नमस्कार मंडळी, तर टारटीसाठी आता फॉर्म भरणं सुरू झाले आहे. तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. आप तुम्हाला या वेबसाईटची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही या वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही या वेबसाईटवर येसाल तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. बघा, इथे रजिस्ट्रेशन आहे, त्यानंतर लॉग इन आहे. तुमच्याजवळ जर I D आणि पासवर्ड अगोदर असेल तर तुम्ही लॉग इन करू शकता. जर तुमच्यापाशी विद्यार्थी मित्रांनो I D आणि पासवर्ड असेल तर तुमचा तुम्हाला त्या लॉग इनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल ईमेल I D आणि पासवर्ड. तुमच्याजवळ जर जे ईमेल I D आणि पासवर्ड असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. तर मित्रांनो, जे न्यू विद्यार्थी आपण त्यांच्यासाठी आता I D बनवू. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही नवीन विद्यार्थी असाल तर तुम्हाला काय करावं लागेल, रजिस्ट्रेशनवर क्लिक करावं लागेल. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक इंटरफेस दिसेल. बघू शकता तुम्ही काय काय आहे याच्यात. आपण संपूर्ण माहिती भरू. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट नेम लिहायचा आहे, त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मिडल नेम लिहायचा आहे, त्यानंतर तुम्हाला इथे लास्ट नेम लिहायचा आहे, त्यानंतर इथे तुम्हाला सिलेक्टेड डेट ऑफ बर्थ ठिकाणी तुमचा जन्मतारीख आहे ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ईमेल I D टाकायची आहे, ते सेम ईमेल I D तुम्हाला इथे टाकायची आहे कन्फर्म करण्यासाठी. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा स्वतःचा. त्यानंतर इथे तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे कन्फर्म करण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला जनरेट ओ टी पी वर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला दोन तीन सेकंड एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा कॅप्चर कोड इथे टाकायचा आहे, जसं त्या तसा फिलअप करायचा आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, इथे कॉंग्रॅच्युलेशन your registration successful असं दाखवत आहे, म्हणजे आपला सक्सेसफुल रजिस्ट्रेशन झालं आहे. तर बघून घ्या मित्रांनो, इथे तुम्हाला तुमची जी ईमेल I D राहणार आहे तेच तुमची लॉग इन I D राहणार आहे आणि पासवर्डमध्ये जे तुमची डेट ऑफ बर्थ राहणार आहे, तुमची जन्मतारीख, तोच तुमचा पासवर्ड राहणार आहे. या ठिकाणी तुम्ही पासवर्ड चेंजही करू शकता, तोच पासवर्ड तुम्ही राहू देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली लॉग आउटवर क्लिक करायचं आहे. नंतर असा तुम्हाला इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला थोडं खाली खाली यायला लागेल. ज्या ठिकाणी लॉग इन आहे ना, लॉग इन, त्या लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. ते तुम्हाला मित्रांनो रजिस्ट्रेशन I D भेटली होती ती जे टाकायची आहे, तुमची जे ईमेल I D टाकायची आहे, इथे पासवर्ड टाकायचा आहे, तुमचं जन्मतारीख आहे ते तिथं पासवर्ड टाकायचा आहे आणि नंतर तुम्हाला साइन इनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो असा इंटरफेस दिसेल. इथे जे तुमचं जन्मतारीख होती ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे न्यू पासवर्ड म्हणून एक नवीन पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे आणि जो तुम्ही नवीन पासवर्ड तयार करता तोच इथे कन्फर्म म्हणून तिथे टाकायचा आहे आणि चेंज पासवर्डवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा मित्रांनो तुम्हाला असाच इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला ईमेल I D टाकायची आहे, इथे तुमचा जो न्यू पासवर्ड तुम्ही क्रिएट केला आहे तो टाकायचा आहे आणि नंतर तुम्हाला साइन इनवर क्लिक करायचं आहे.
तर बघा मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. बघा मित्रांनो, तुम्हाला तुमची लॉग इन I D दिसून जाईल, जे तुमचं जीमेल फॉर्मॅटमध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायला लागेल, इथून आपला ॲप्लिकेशन फॉर्म स्टार्ट होतो. ठीक आहे मित्रांनो, तर चला आपण फॉर्म भरायला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं नाव क्लिअर दिसेल. त्यानंतर तुमच्या वडिलांचे नाव सुद्धा क्लिअर दिसेल, जे तुमचं मिडल नेम राहणार आहे. त्यानंतर इथे लास्ट नेम सुद्धा तुम्हाला दिसेल. त्यानंतर इथे बघा, डेट ऑफ बर्थमध्ये तुमची जन्मतारीख तुम्हाला टाकायची गरज नाही, ते त्याच्यात येऊन जातो. त्यानंतर इथे बघा मित्रांनो, इथे लिहिले आहे किती वर्षाचे आहे, किती मंथचे आहे, किती दिवसाचे इथे लिहिले आहे. इथे बघा, फादर्स नेमच्या जागी फक्त तुमच्या वडिलांचंच नाव लिहायचं आहे. ठीक आहे, बाकी म्हणजे आजोबाचं नाव, आडनाव, बिडनाव काही लिहायचं नाही, फक्त तुमच्या वडिलांचं नाव लिहायचं आहे. मदर नेमच्या ठिकाणी तुमच्या आईचं नाव लिहायचं आहे फक्त, बाकी समोर आडनाव वगैरे काही लिहायचं नाही आहे. त्यानंतर नॅशनॅलिटीमध्ये इंडियन करायचं आहे. तर आधार नंबरवर तुमचा आधार क्रमांक लिहायचा आहे, जो तुमचा आधार नंबर असेल. त्यानंतर इथं तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही मेल असाल तर मेल करा, जर फिमेल वगैरे असेल तर फिमेल करा. त्यानंतर तुम्हाला इथं मॅरिटल स्टेटस दिसतो. या ठिकाणी जर तुम्ही बघा मॅरिड असेल तर मॅरिड करा, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड करा. जर तुम्ही विवाहित असाल तर मॅरिड करा, जर अविवाहित असेल तर अनमॅरिड करा. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी बघा, have you change your name. जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो नाव वगैरे चेंज केले असेल तर यस करा, जर तुम्ही नाव वगैरे चेंज केले नसेल तर नो करा. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो असेल नेम ऑफ the institute. इथे जे इन्स्टिट्यूट आहे ते आपलंच इन्स्टिट्यूट आहे TRTI म्हणून, तर ते तुम्हाला क्लिक करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे इथे नेम ऑफ the scheme. यामध्ये बघा, आता तुम्हाला कोणती स्कीम घ्यायची आहे, यू पी एस सी scheme घ्यायची आहे की एम पी एस सी घ्यायची आहे, जे राज्यसेवा जी आहे. त्यानंतर M P S C judicial आहे, इंजिनिअरिंग आहे यामध्ये. त्यानंतर यामध्ये क्लास थ्रीचे आहे एम पी एस सीमधून. त्यानंतर यामध्ये I B P S, S B I, R B I, R R B, NABARD सारख्या ज्या एक्झाम आहेत त्याची ट्रेनिंग देणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर एस एस सी स्टाफचे सी जी एल वगैरे क्लास थ्रीचं द्यायचं असेल तर ते तुम्ही इथे क्लिक करू शकता. जे तुम्हाला यामधली जे तुम्हाला जे तुम्हाला यामधली स्कीम निवडायची आहे ते तुम्ही इथं निवडून घ्या. ठीक आहे, इथे बघा मित्रांनो, इथे तुम्हाला कॅटेगरी दिसेल, तर इथे तुम्हाला शेड्यूल ट्राईब सिम्पली क्लिक करावं लागेल. जेव्हा तुम्ही कॅटेगरी सिलेक्ट करसाल तर तुम्हाला असे इंटरफेस उघडून जाईल. या ठिकाणी काय करायचं आहे की तुम्हाला कास्ट टाकायची आहे. जे तुमची कास्ट आहे, समजा इथे समजा जे तुम्ही वेगळ्या कास्टमध्ये तुमची पोट जात आहे ते इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी पहा, इथे लिहिलं आहे कास्ट ट्राईब सर्टिफिकेट, इथे यस किंवा नो करायचं. आपल्यापाशी कास्ट सर्टिफिकेट आहे तर यस करायचं. त्यानंतर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. इथे बघा काय लिहिलं आहे, caste tribe certificate issue by which authority. या ठिकाणी काय करायचं आहे, ज्याने तुम्हाला तुमची कास्ट दिली आहे, जसं तहसीलदार झाले, नायब तहसीलदार झाले, सब डिव्हिजनल ऑफिसर झाले, S D O, deputy collector झाले, यामधून ज्याने तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट दिले आहे तुमच्या कास्ट सर्टिफिकेट बघून घ्यायचा, त्यांचे सिग्नेचर आणि खाली सिक्का असतो. तुम्हाला सिम्पली इथे क्लिक करावं लागेल.
त्यानंतर इथे खाली यायचं आहे. इथे बघा मित्रांनो, या ठिकाणी काय करायचं आहे, जिथून तुम्हाला इश्यू झालाय म्हणजे जिथून तुम्हाला हे कास्ट सर्टिफिकेट भेटलं आहे त्या जिल्ह्यात इथं नाव लिहायचं आहे. ठिकाणी caste tribe certificate issued तहसील, इथं तहसील लिहायची आहे, त्या तहसीलमधून तुम्हाला भेटले आहे. जसं उदाहरणार्थ जो तुमचा तहसील असेल. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी लिहिले आहे कास्ट ट्राईब व्हॅलिडिटी. या ठिकाणी जर तुम्ही यस केलं तर तुमच्यासमोर असं इंटरफेस दिसेल. या ठिकाणी सगळं संपूर्ण माहिती भरावी लागेल, तर आपण समोर बघू. आता बघा, इथं कास्ट ट्राईब व्हॅलिडिटी नंबर आहे. जो तुमच्या कास्ट व्हॅलिडिटीवर नंबर आहे तो इथं टाकायचा आहे, पण व्यवस्थित टाकजा बघून बघून संपूर्ण माहिती. इथे बघा, caste tribe validity issue date दिला आहे. ज्या दिवशी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी भेटली आहे ती इथे डेट टाकायची आहे. तुमच्या कास्ट व्हॅलिडिटीवर राहतं ते डेट. त्यानंतर इथे बघा, caste tribe validity issue authority आणि या ठिकाणी लिहिले आहे तुम्ही कोणत्या कमिटीमधून ते इश्यू केले आहे ती इथे टाकायचं आहे. तुमच्या व्हॅलिडिटीवर लिहिलं राहते, ते इथून तुम्ही चूज करू शकता. ठीक आहे. त्यानंतर खाली या. या ठिकाणी तुम्हाला जे ट्राईब व्हॅलिडिटी इश्यू आहे कोणत्या जिल्ह्यातून झाली आहे, कुठून कुठून भेटली आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. ठिकाणी बघा, caste tribe validity issue तहसील, त्या तहसीलचं नाव लिहायचं आहे जिथून तुम्हाला इश्यू झाला आहे. नंतर खाली या, इथे लिहिलं आहे are you domicile of Maharashtra. तुम्ही जर महाराष्ट्राचा रहिवासी असाल तर असेलच ना, तर इथे सिम्पली तुम्हाला यस करायचं आहे. त्यानंतर खाली या. नंतर इथे बघा, do you have a domicile certificate of Maharashtra. तुमच्याकडे डोमिसिल सर्टिफिकेट आहे का, तर तुम्ही इथं यस यस करा. ज्या डोमिसिलवर नंबर आहे तो इथं टाकायचा, बघून बघून त्याच्यावर नंबर राहतो. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. बघा मित्रांनो, domicile certificate issue by which authority या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे तुम्हाला तहसीलदारने दिले की नायब तहसीलदारने दिले का सब डिव्हिजनने दिले ते तुमच्या डोमिसिलवर लिहिलं राहते, तर तुम्ही इथे सिम्पली क्लिक करू शकता. नंतर खाली या, इथे लिहिलं आहे are you physically disabled person. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही दिव्यांग विद्यार्थी असाल तर तुम्ही इथे यस करू शकता. जर तुम्ही दिव्यांग विद्यार्थी नसाल तर तुम्ही सिम्पली नो करू शकता. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही दिव्यांग विद्यार्थी असाल, जेव्हा तुम्ही यस करता इथं तर इथे तुम्हाला माहिती भरावी लागेल. इथे बघा मित्रांनो काय लिहिलं आहे, टाईप ऑफ डिसेबिलिटी. बघा मित्रांनो, इथं तुमचा दिव्यांगाची कोणती कॅटेगरी आहे, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडता ते इथे इथे चूज करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. बघा नंतर इथं बघा पर्सेंटेज ऑफ डिसेबिलिटी. या ठिकाणी बघा तुम्हाला दिसेल की तुम्ही किती टक्के दिव्यांग आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिले आहे, जर तुम्ही चाळीस पेक्षा जास्त असेल तर पहिल्या नंबरचं क्लिक करा. फक्त तुम्ही जर चाळीस पर्यंत असेल तर चाळीस करू शकता तुम्ही. इथे जे चाळीस टक्के दिले आहे सेकंड नंबरवर क्लिक करायचं आहे. बघून घ्या, तर तुमचं सर्टिफिकेट राहतं लिहिलं काय आहे ते. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. बघा इथे लिहिलं आहे will you require extra time for exam. तर तुम्हाला जास्त वेळ हवा असेल तर तुम्ही यस करू शकता. ठीक आहे. या ठिकाणी बघा काय लिहिलं आहे, are you an orphan child. जर तुम्ही अनाथ विद्यार्थी असाल तर यस करा, जर अनाथ विद्यार्थी नसाल तर नो करू शकता. जर तुम्ही अनाथ विद्यार्थी असाल आणि जेव्हा तुम्ही यस करसाल तर बघा इथे ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी ऑर्फन टाईप लिहायचा आहे. बघा इथे लिहिलं आहे तर बघा मित्रांनो, तुमच्याजवळ जे सर्टिफिकेट राहणार आहे ते संस्थात्मक आहे की गैरसंस्थात्मक आहे, त्यावर इथं तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, तुमच्या सर्टिफिकेटवर राहतो तर बघून घ्या. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं बघून घ्या मित्रांनो काय लिहिलं आहे, Do you have a valid orphan certificate? तर तुमच्यापाशी सर्टिफिकेट असेल तर यस करा. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. त्या ठिकाणी बघा इथं लिहिलं आहे, Have you taken admission benefit of any course sponsored by T R T I for preparation of competitive examination early? बघा मित्रांनो, या ठिकाणी यस किंवा नो करायचं आहे. यस कधी करसान, जर तुम्ही टार्टीमधून एखाद्या योजनेचा लाभ घेतला असेल कोणत्या स्पर्धा परीक्षेसाठी तर यस करा. जर तुम्ही टार्टीमधून कोणत्याच स्पर्धेचा परीक्षेचा लाभ घेतला नसेल तर तुम्ही नो करू शकता. ठीक आहे, नंतर तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी लिहिलं आहे विद्यार्थी मित्रांनो बघा, Are you government employee? जर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबवर असेल तर यस करा. जर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबवर नसेल तर तुम्ही इथं नो करू शकता. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. इथे बघा लिहिले आहे ॲन्युअल फॅमिली इन्कम. बघा मित्रांनो, या ठिकाणी लिहिलं आहे, तुम्हाला यामधून चूज करायला लागेल below eight lakh, equal to eight lakh, more than eight lakh. तुम्हाला काय करायला लागेल बघा, जर तुमचं आठ लाखापेक्षा कमी असेल तर पहिल्या नंबरचा ऑप्शन निवडा. जर आठ लाखापर्यंतच आहे तर तुम्हाला सेकंड नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. जर आठ लाखापेक्षा जास्त आहे तर तुम्हाला तिसऱ्या नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे की बघा ते लिहिलं आहे Do have a income certificate. तुमच्यापाशी सर्टिफिकेट असायलाच पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. तर तुमच्यापाशी इन्कम सर्टिफिकेट आहे तर यस करा इथं. त्यानंतर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट नंबर लिहायचा आहे जो तुमचा इन्कमवर राहणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लिहिलं आहे income certificate issued by which authority. बघा या ठिकाणी लिहिलं का कोणी तुम्हाला दिले आहे, तहसीलदार, नायब तहसीलदार, तुमच्या इन्कम सर्टिफिकेटवर लिहिलं राहतं, यामधून तुम्हाला कोणी दिले आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती अगोदर व्यवस्थित बघून घ्यायची, कारण जर चुकलं तर व्यवस्थित एडिट होऊ शकत नाही. तर तुम्ही संपूर्ण माहिती बघून घ्या. संपूर्ण माहिती भरल्यानंतरच तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे, नंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तुम्हाला थोडं खाली जायचं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला दिसेल. या ठिकाणी अल्टरनेट मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमच्या वडिलांचा, आईचा, किंवा तुमच्यापाशी दोन सिम असेल तर तो एक नंबर इथं टाकून द्या. तर तुम्हाला इथे ईमेल I D तुमचा दिसेल विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, तुम्ही तिथं करंटमध्ये राहता करेक्टवाला. त्यानंतर इथे लँडमार्क टाकायचा आहे, तिथे एखादं कोणतं प्रसिद्ध स्थळ वगैरे असेल तर ते इथं टाका. त्यानंतर इथं विलेज किंवा सिटीचं नाव टाका. त्यानंतर इथं स्टेट युटीच्या जागी इथे महाराष्ट्र टाका. त्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्टच्या ठिकाणी तुमचा जिल्हा टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा तालुका टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा पिनकोड टाकायचा आहे. जर तुम्ही गावात राहत असाल तर गावाचा पिनकोड टाका. जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर तिथचा पिनकोड टाका. या ठिकाणी बघा मित्रांनो लिहिले आहे परमनंट ॲड्रेस. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही परमनंट ह्या ठिकाणी राहत असाल तर क्लिक करा. वर जो तुम्ही ॲड्रेस टाकला आहे तो इथे संपूर्ण ॲड्रेस इथे कॉपी पेस्ट येऊन जाईल. जर तुम्ही पहिले गावात राहता ते आता शहरामध्ये स्थलांतर झाले आहे परमनंटमध्ये, तर तुम्ही तो इथे पत्ता टाकू शकता. नंतर इथे क्लिक करायचा. जर इथे क्लिक कधी करायचं आहे, जर तुम्ही फक्त गावात राहत असाल तर तुमचा परमनंट ॲड्रेस आहे जो वर टाकलेला आहे तेव्हा तिथे क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही खाली जा.
बघा, या ठिकाणी तुम्हाला एक्झामसाठी पाच सेंटर दिले आहे. यामध्ये तुम्हाला पाच सेंटर टाकायचे आहे. जे तुम्हाला हवे असेल ते तुमच्या पसंतीचा क्रमानुसार तुम्ही इथं टाकायचा आहे आणि नंतर तुम्ही पसंती क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा मित्रांनो, नंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. एज्युकेशन फॉर्म भरायचा इथं संपूर्ण माहिती, यामध्ये दहावीचे डिटेल्स, त्यानंतर बारावीची आणि ग्रॅज्युएशन डिटेल्स पूर्णपणे भरायची आहे. इथे तुमची जे स्ट्रीम राहणार आहे, पासिंग इयर, बोर्ड कोणतं होते, संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या मार्कशीटवर बघून बघून भरून घेता. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही माहिती जेव्हा भरली नंतर तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस दिसेल अपलोड डॉक्युमेंट म्हणून. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला फोटोग्राफ तुमचा टाकायचा आहे जे पी जी साईजमध्ये, तो शंभर के बीचा असला पाहिजे आणि बॅकग्राऊंड व्हाईट असला पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही सिग्नेचर अपलोड करायची आहे, ते सुद्धा ऐंशी के बीवर असली पाहिजे. बघा मित्रांनो, इथे तुम्हाला दहावीची मार्कशीट स्कॅन करायची आहे, तिथे अपलोड करायची आहे, तिथे तीनशे के बी असली पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी बारावीची मार्कशीट तुम्हाला अपलोड करायची आहे, ती पण तीनशे के बीची असली पाहिजे आणि पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असली पाहिजे, लक्षात ठेवा. या ठिकाणी तुम्हाला ग्रॅज्युएशनची मार्कशीट जोडायची आहे किंवा सर्टिफिकेट जोडायचं आहे, ते पण पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तीनशे के बीमध्ये. या ठिकाणी तुम्हाला डोमिसाईल अपलोड करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे, मागून आणि पुढून असे तुमचं पी डी एफमध्ये असलं पाहिजे. नंतर या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कास्ट व्हॅलिडिटी अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जे तुमचे इन्कम सर्टिफिकेट आहे तीन वर्षाचं, ते इथे अपलोड करायचं आहे. नंतर तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचं. ते अगोदर संपूर्ण डॉक्युमेंट बघून घेता, व्यवस्थित तुम्ही अपलोड केले काय तर तरच तुम्ही इथे सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. ते ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तुमचा पर्सनल इन्फॉर्मेशन सगळी माहिती आहे. त्यानंतर तुम्हाला एकदम खाली जायचं आहे. मित्रांनो पहिले काय करायचं, तुम्हाला पुन्हा तो तुमचा फॉर्म आहे तुमचा चेक करून घ्या, काही करेक्शन असेल तर तुम्ही इथे मॉडिफाय करू शकता. जर मित्रांनो तुमच्या फॉर्ममध्ये काही करेक्शन नसेल, काही तुम्हाला एडिट करायचं नसेल तर तुम्ही सिम्पली सबमिटवर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, तुमच्यासमोर एक असा पॉपअप येणार आहे. जेव्हा तुम्ही सबमिट बटनवर क्लिक करसाल याचा अर्थ असा आहे तुम्ही नंतर सबमिट केल्यानंतर तुम्ही हा फॉर्ममध्ये काही पण एडिट करू शकत नाही. जर तुम्ही शुअर असाल तर ओके करा, जर तुमचं काही करेक्शन असेल तर आधीच चेक करून घ्या. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सिम्पली ओके करू शकता. तर मित्रांनो तुमच्यासमोर नंतर असं स्क्रीन येणार आहे. तुमचा आता संपूर्ण फॉर्म आता सबमिट झाला आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आता संपूर्णपणे सक्सेसफुल झाला आहे. आणि स्टेटसवर चेक करून तुम्ही प्रिंट काढू शकता आणि तुमच्या जवळ ठेवू शकता. तर मित्रांनो जर तुम्हाला नवीन ॲप्लिकेशन स्कीम फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही यावर क्लिक करायचं आहे. यामधली जे तुम्हाला हवी असेल, जे तुम्हाला योजना हवी असेल तुम्ही फॉर्म भरू शकता. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच योजनेचा लाभ घेता येईल हे लक्षात ठेवा फक्त. त्यानंतर तुम्हाला जर न्यू फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही इथे क्लिक करायचं आणि नंतर प्रोसेसवर क्लिक करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, मी संपूर्ण तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून दाखवला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे Nokri Maharashtra, त्याला सुद्धा जॉईन करा.
आणि विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायला मला खूप वेळ लागला, तर तुम्ही नक्कीच लाईक करा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.